तर सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल देवगिरी बंगल्यावरती दाखल झालेले आहेत. राष्ट्रवादीच्या गोटात आता राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. एकीकडे बारामतीमध्ये घडामोडी घडतायत तर दुसरीकडे मुंबईमध्ये अजित पवार यांच्या शासकीय बंगल्यावरती देवगिरीवरती आता प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे पोहोचलेले आहेत. या संदर्भातले अधिकचे अपडेट घेऊया आपले प्रतिनिधी सुशांत सावंत यांच्याकडून. सुशांत.
कस्तुरी, आपण जर बघितलं असेल तर अजित पवारचे राष्ट्रवादी आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये मोठ्या घडामोडी घडताना बघायला मिळत आहेत. आता मी अजित पवार यांचं देवगिरी निवासस्थान आहे त्या ठिकाणी आणि या ठिकाणी आपण जर बघितलं असेल तर सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल या ठिकाणी आलेले आहेत. कालच सुनेत्रा पवार आणि जय पवार या ठिकाणी आलेले होते मध्यरात्री आणि आता खऱ्या अर्थानं या सगळ्यांची जी आहे ती चर्चा सुरू होते. आपण जर बघितलं असेल तर कस्तुरी, sharad pawar यांनी म्हटलंय की आपल्याला या शपथविधीची कल्पना नाही. अर्थात राष्ट्रवादीमध्ये काय चाललं अशी चर्चा कालपासूनच सुरू होती. त्यातच आता घडामोडींना जो आहे तो वेग आलेला आहे. अजित पवार यांच्या निधनानंतर त्यांची उपमुख्यमंत्री पदाची जी जागा रिक्त झाली त्या जागेवर त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार आज शपथ घेतील. संध्याकाळी 5 वाजता हा शपथविधी सोहळा जो आहे तो राजभवन येथे होऊ शकतो आणि त्याचीच लगबग जी आहे ती या ठिकाणी बघायला मिळते. या ठिकाणी त्यांच्या निवासस्थानाबाहेर आता मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे आलेले आहेत. थोड्याच वेळात छगन भुजबळ देखील त्यांच्या सांताक्रूज येथील निवासस्थानावर निघतील आणि त्यानंतर हे तिन्ही नेते पुन्हा एकदा वर्षा या निवासस्थानी जातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या, अशी आपल्याला माहिती मिळते. त्यामुळे सुनेत्रा पवार, जय पवार यांच्याशी बोलल्यानंतर हे तिन्ही नेते पुन्हा एकदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा या निवासस्थानी जात आहेत का हे देखील बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र 2 वाजता राष्ट्रवादीच्या सर्व आमदारांची बैठक बोलावण्यात आलेली आहे. विधिमंडळ गटनेते निवड केली जाणार आहे आणि सुनेत्रा पवार यांची गटनेतेपदी निवड केली जाणार आहे आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं पुढच्या प्रक्रियेला जी आहे ती सुरुवात होणार आहे आणि संध्याकाळी 5 वाजता लोकभवन येथे सुनेत्रा पवार यांचा शपथविधी सोहळा जो आहे तो पार पडला जाणार आहे. कस्तुरी.
सुशांत, पण ही जी घडामोड घडते त्या पार्श्वभूमीवरती आपण पाहिलं थोड्याच वेळापूर्वी सुनील तटकरे यांची प्रतिक्रिया देखील आली होती आणि या सगळ्या घडामोडींसंदर्भात आपण तुमच्याकडून सातत्यानं अपडेट घेणार आहोत. धन्यवाद सुशांत, तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. दोन दृश्य आपण पाहतोय. बारामतीमध्ये एकीकडे पार्थ पवार sharad pawar यांच्या भेटीला पोहोचले तर दुसरीकडे सुनेत्रा पवार यांच्या भेटीसाठी सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल पोहोचलेत.
आज उपमुख्यमंत्री पदाची शपथ सुनेत्रा पवार घेणार आहेत. खरं तर काही आमदार हे सातत्याने भूमिका मांडतात की सुनेत्रा पवारांनीच ही सगळी कमान सांभाळावी, परंतु दुसरीकडनं दुसऱ्या पक्षाकडनं, तुमच्या विरोधी बाकाच्या पक्षाकडनं सांगण्यात येते की कुठेतरी सगळी घाई होते म्हणून.
नाही, आता या सगळ्या गोष्टी आपण जर का चर्चा करतोय, दुसऱ्या पक्षांनी काय बोलावं नाही बोलावं हा त्यांचा अधिकार आहे आणि त्यांनी त्यांचा विचार त्यांना मांडण्याचा पूर्ण स्वातंत्र्य आहे. प्रामुख्याने ही जरी आपल्याला घाई वाटत असली तरी सुद्धा एकीकडे जी काही दुःखद घटना झालेली आहे ती न विसरणारी दुःखद घटना झालेली आहे, तिची पोकळी कधी भरून निघणार नाही. परंतु आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत ते सैरावैरा झालेले आहेत. दुसरीकडे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये स्वतः अजितदादांनीच उमेदवाऱ्या दिलेल्या आहेत, त्यांच्या प्रचाराकरताच ते बारामतीला त्या सकाळी निघाले आणि त्याच्यानंतर त्याचा अपघात झाला, हेही बघितलेलं आहे. आता हे सगळे दिलेले उमेदवार कुठेतरी दिशाहीन होणं, कार्यकर्ते दिशाहीन होणं आणि या सगळ्या जबाबदाऱ्या परत कुणीतरी सांभाळणं, प्रामुख्याने माझ्या सकट गल्लीपासून दिल्लीपर्यंत प्रत्येक कार्यकर्त्याचा, प्रत्येक नेत्याची हीच भूमिका आहे की ही धुरा आता सुनेत्रा वहिनींनी सांभाळली पाहिजे. ही सगळ्या कार्यकर्त्यांची भूमिका आहे आणि त्या सगळ्या भावना ज्या दिवशी अंत्ययात्रा होती त्याच दिवशी सगळ्या कार्यकर्त्यांनी त्या बोलून दाखवल्या आणि नेत्यांनी सुद्धा त्या पद्धतीने पुढची पावलं उचलली.
परंतु संजय शिरसाट असं म्हणतात की
नाही, हा सगळा विषय त्यांना कल्पना दिली किंवा नाही दिली किंवा या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या आता या ठिकाणी मी तर काही बोलू शकत नाही किंवा दिलेली असेल नसेल, या सगळ्या गोष्टींवर आता चर्चा करण्यात काही अर्थ
परंतु अजित पवारांचा दहावा अजून झालेला नाहीये. तिसरं संपूर्ण सावडण्याचा कार्यक्रम सुरू होता आणि तेवढ्यातच ही सगळी शपथविधीची प्रक्रिया होते. ही संपूर्ण घाईघाईची प्रक्रिया वाटत नाहीये का?
नाही. नाही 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 असं तिसरा नाही नाही नाही
भावना मेल्यात का? अशा पद्धतीने लोक सोशल मीडियावरती देखील व्यक्त होतात.
नाही, या सगळ्या गोष्टी जरी आपल्याला घाईच्या वाटत असल्या, दहावं झालेलं नसेल किंवा आपला समजा जो 3 दिवसाचा दुखवटा असतो तो पूर्ण झालेला आहे आणि त्याच्यानंतर काळाची गरज मजबुरीने का असेना, परंतु ही काळाची गरज आहे की नेता निवडणं ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याच आमदार ते करू शकतात. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांच्या भावना या नेत्यांनी तातडीने लक्षात घेतल्या आणि त्यामुळे हा निर्णय घेणं भाग पडतंय.
आणि
दोन्ही राष्ट्रवादी.
sharad pawar sharad pawar म्हणतात की मला यातलं काही माहित नाही.
सगळ्यात मोठं खातं आहे वित्त खातं होतं, मात्र वित्त खातं राहणार नाही, ते कदाचित मुख्यमंत्र्यांकडे जाऊ शकतं.
त्याच्यानंतर पार्थ पवार भेटायला जातात.
काय काय
राष्ट्रवादीकडे सगळ्यात मोठं खातं वित्त खातं होतं, पण ते आता राहणार नाही, ते भाजपकडे जाऊ शकतं, मुख्यमंत्र्यांकडे जाऊ शकतं, अशी चर्चा.
वित्त खातं, वित्त खातं.
कोणतंही खातं कोणालाही काही द्यायचं राहिलं तर हा सर्वस्वी अधिकार हा मुख्यमंत्र्यांचाच असतो. त्याच्यामुळे मुख्यमंत्री जो निर्णय घेतील त्याला सगळ्या अलायन्समध्ये असलेल्या कुठल्याही पक्षाला तो मान्य करावा लागतो. राहिला प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आग्रह, याच्या बाबतीमध्ये तरी मला असं वाटतं की आमचे नेते अजून त्या बाबतीमध्ये कुठली चर्चा झाली नसेल.
आजच्या शपथविधीबद्दल मुख्यमंत्र्यांचा कोणताही कार्यक्रम आलेला नाही.
आज शपथविधी होणार आहे की नाही?
नाही, आता हा सगळा जो कायदेशीर प्रक्रिया ज्याला म्हटली जाते त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांच्या माध्यमातून नेता निवडी ची जी प्रक्रिया असते ती नेता निवडीची प्रक्रिया आज दुपारी ती पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे पहिला. दुसरी गोष्ट, त्याच्यानंतरच पक्षश्रेष्ठी जे असतात ते पक्षश्रेष्ठी मुख्यमंत्र्यांना या गोष्टीचं अवगत करतात आणि नंतर मग मुख्यमंत्री यावर निर्णय.
सर, sharad pawar म्हणतात की या संदर्भातची शपथ घेण्याची कल्पना कोणतीच नाही, परंतु आता पार्थ पवार शरद पवारांच्या भेटीला गोविंद बागेत गेलेत, कशा पद्धतीने बघताय? खरं तर शरद पवारांनाच म्हणजे पवार कुटुंबियांना वगळून हे सगळं काही होतंय का?
नाही, असं काही प्रकार होऊ शकत नाही. शेवटी नेता निवडी, आता विलिनीकरण कुठलं झालेलं नाहीये. विलिनीकरणाची जी चर्चा झालेली असेल नसेल त्याच्याविषयी कल्पना दादांमध्ये किंवा त्यांच्यामध्ये आणि माध्यमांच्या माध्यमातून आम्हाला कळते. दादांच्या मनात असेल तर ते आतापर्यंत पक्षाच्या फोरमवर किंवा पक्षाच्या व्यासपीठावर त्यांनी अजूनपर्यंत तसं मत असं काही कुठे मांडताना दिसलं नाही. परंतु त्यांची इच्छा होती विलिनीकरण झालं पाहिजे अशी इच्छा होती, असं बॉडी लँग्वेजवरून आम्ही अंदाज करत होतो किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये तशा प्रकारच्या सूचनाही दिल्या होत्या. राहिला प्रश्न काय?
पार्थ पवार आता भेटायला जात आहेत. शरद पवारांनी असं विधान करणं मला काही माहिती नाही, त्याच्या 2 तासात पार्थ पवार भेटायला जातात.
आता राहिला प्रश्न, नाही, त्यांना आता त्या पवार साहेबांनी जे विधान केलेलं असेल ते कदाचित सत्यही असेल, त्यांना कदाचित कल्पना नसेल, माहिती नसेल, परंतु नेता निवडीची प्रक्रिया राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदारच करू शकतात. त्यामुळे दुसऱ्या पक्षाच्या कुठल्या आमदारांना त्याच्यामध्ये सहभागी करणं किंवा नेत्यांनी त्याच्यात सहभागी होणं हे काही त्या प्रक्रियेचा भाग राहतो.
पण वडीलधाऱ्या व्यक्तीच्या कानावरती गोष्ट करणं, कारण या सगळ्या दुःखाच्या प्रसंगात sharad pawar, सुप्रिया सुळे अगदी ठामपणे उभ्या होत्या.
नक्की त्यांच्या कानावर हे बघा,
अशा वेळी वडीलधाऱ्या व्यक्तीला न सांगता निर्णय घेणं
श्रीनिवास बापूंना पण
ही सगळी प्रक्रिया जी आहे ती आमदारांच्या मनाने किंवा स्थानिक कार्यकर्त्यांच्या मनाने किंवा त्यांच्या इच्छेनुसार चाललेली आहे. याविषयी सगळ्या गोष्टींची कल्पना पवार साहेबांना सुद्धा अवगत करण्याकरताच कदाचित पार्थ पवार तिथे गेले असतील.
उशीर नाही झाला.
आणि हा निर्णय घ्यायचा किंवा नाही घ्यायचा, आधी तर आम्हाला सुनेत्रा वहिनींना या सगळ्या गोष्टींना तयार करायलाच आमच्या नेत्यांना बराच वेळ गेला असेल किंवा त्यांच्यासाठी त्यांची मानसिकता काय करायची हा एक प्रश्न होता. आता त्या तयार जर का झाल्या तर मग पुढचं काम जे असतं ते पवार साहेबांना कळवणं न कळवणं किंवा त्यांना विश्वासात घेणं किंवा अन्य. पण आधी सुनेत्रा वहिनींना, पवार कुटुंबाला या दुःखात आम्ही तयार करायचं आणि मग नंतर पुढच्या या सगळ्या गोष्टींना जायचं.
दोन्ही पक्ष विलिनीकरण व्हावं ही दादांची इच्छा होती, मात्र आता याला खंड पडला असं sharad pawar म्हणतात.
दोन्ही पक्ष विलिनीकरण व्हायचं असेल याच्याविषयी संपूर्ण कल्पना जी असेल ती आता अनुत्तरित राहिलेली आहे.